गेल्या काही दिवसात मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात जैन विरुद्ध मराठी असा वाद चांगलाच पेटला होता. आता हा वाद पुन्हा एकदा ऐन निवडणुकीत तापलाय आणि महापालिका निवडणूक पुन्हा जैन विरुद्ध मराठी याच वादाभोवती फिरण्याची शक्यता आहे. आणि याचं कारण आहे जैन मुनी निलेशचंद्र यांनी राज ठाकरे यांना दिलेला इशारा. हा इशारा नेमका काय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
जैन मुनींचा इशारा, पालिकेत कुणाला फटका?
आता जर माझ्या मारवाडीला हात जर लागला तर तसाचा तसं उत्तर आमच्या 36 कौम देगा, देगा की नहीं देगा?
निवडणुकीच्या तोंडावर जैन समाज आक्रमक. मुंबई आणि आजूबाजूच्या महापालिका क्षेत्रात पुन्हा एकदा जैन विरुद्ध मराठी असा सामना रंगण्याची शक्यता आहे, तेही ऐन महापालिका निवडणूक रंगात आलेली असताना. जैन मुनी निलेशचंद्र यांनी मारवाडी आणि जैन बांधवांना हात लावला तर जशास तसं उत्तर मिळेल असा इशाराच मनसेला दिलाय.
बहुत बहुत विचित्र स्थिति हमारे मीरा भाईंदर अभी बोल दिया. आता जर माझ्या मारवाडीला हात जर लागला तर तसाचा तसं उत्तर आमच्या 36 कौम देगा, देगा की नहीं देगा? आप हाथ ऊंचा करके बताइए, मारवाड़ी 36 कौम को साथ है कि नहीं आपका? हाथ ऊंचा करके बताइए कि प्रदीप मिश्रा जी जो है ये महादेव का अवतार है, कभी कभार ही आपको जगाने आएंगे, पर ये वीणा से समझाते हैं और हम हमारी भाषा से समझाते हैं.
जैन मुनी निलेशचंद्र यांनी हे विधान केलंय मीरा भाईंदरमध्ये. याच मीरा भाईंदरमध्ये मराठी बोलण्यावरनं एका व्यापाऱ्याला मनसैनिकांनी कानशिलात लगावली होती आणि त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं होतं. राज ठाकरेंनी मीरा भाईंदरमध्ये सभा घेत मराठी न बोलणाऱ्यांना इशारा दिला होता आणि त्याच मीरा भाईंदरमध्ये आता जैन मुनी निलेशचंद्र यांनी केलेल्या विधानानं नव्या वादाची शक्यता आहे. यावरूनच विरोधकांनी थेट सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
सगळेच इशारा एकमेकाला देणं सुरू आहे. म्हणजे ओबीसी मराठ्यांना देतो आहे, मराठा ओबीसीना देतो आहे, धनगर आदिवासींना देतो आहे, जैन मराठ्यांना देतो आहे, मारवाडी गुजरात्यांना, हे सगळं चालेल. केवळ हे धमक्या, इशारे आणि यातून कायदा सुव्यवस्था, म्हणजे कोणी कोणाला इशारा देईल, कोणी कोणाला भोसकून मारेल, यावर आता सरकारचंच कंट्रोल राहिला नाही. त्यामुळे वाटेल ते धमक्या देण्याचं सत्र सुरू झालं आहे. आता जैन मारवाडी जर व्यवसाय करणारी माणसं रस्त्यावर येऊन जर धमक्या देत असतील, आता ते म्हणजे मला वाटतं की या सगळ्यामध्ये सरकार म्हणून त्याच्याकडे कसं बघतं, सरकारची भूमिका काय, हे सरकारने जाहीर करावं.
एकीकडे जैन मुनी निलेशचंद्र यांनी मीरा भाईंदरमधनं मनसेला इशारा दिलाय, तर दुसरीकडे शिवसेनेला पाठिंबा देत भाजपवर निशाणा साधला.
जितने भी नगर सेवक जितने भी है, वो उसका फल है कि आपका जो कर्म है, ये बाला साहब के विचार थे कि महाराष्ट्र को गौ माता जब बनेगी, बने उनकी औलाद ने की न की, मगर वो हिंदुत्व की सरकार हमारे एकनाथ शिंदे साहब ने कर दी. मैं किसी का विरोध करने नहीं आया. अभी आप एक संकल्प सभा थी, वो संकल्प सभा के अंदर मीरा भाईंदर को जोड़ने का काम करना था, मीरा भाईंदर के अंदर सनातन का काम करना था, मीरा भाईंदर के अंदर जातियों को, समस्त जातियों को जोड़ने का काम करना था. और इतनी इतनी भक्ति, इतना अहंकार, आपको मालूम है यहाँ पे डुप्लीकेट शेरनी भी आई और डुप्लीकेट शेर भी आए हैं.
ऐन निवडणुकीत निलेशचंद्र यांच्या विधानानं पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा तापण्याची शक्यता आहे. मुंबईतील कबूतरखाना बंद केल्यानं आधीच जैन समाज नाराज आहे आणि त्यात थेट आता सत्ताधाऱ्यांविरोधातच जैन मुनी निलेशचंद्र यांनी भूमिका घेतली आहे. याचे पडसाद महापालिका निवडणुकीत कसे उमटणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi.